शिरोळ नगर परिषदेच्या आरोग्य विभागानं पर्यावरण प्रदूषण नियंत्रण विभागाचे नियम आणि कायदे धाब्यावर बसवले आहेत. त्यातून पदाधिकारी, प्रशासन आणि ठेकेदारानं संगनमतानं गेल्या 5 वर्षात कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप यादव आघाडीचे नेते पृथ्वीराज यादव यांनी पत्रकार परिषदेत केला. याबाबत प्रभारी मुख्याधिकारी अजय नरळे यांनी कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यादव यांनी दिलाय.
शिरोळ नगरपरिषदेच्या घनकचरा प्रकल्पातून गेल्या 5 वर्षात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पृथ्वीराज यादव यांनी पत्रकार परिषदेत केला. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नियम आणि कायदे बाजूला ठेवून शिरोळ नगरपालिकेतील काही पदाधिकारी, अधिकारी आणि ठेकेदारांना संगनमत केलं आणि जनतेच्या पैशाची लूट केली. कामगारांचं हजेरी पत्रक, बायोमेट्रिक हजेरी संख्या याबाबत बोगस रेकॉर्ड तयार करून प्रत्येक महिन्याला सुमारे 7.5 लाख रुपये या हिशोबानं कोट्यावधी रुपये घशात घातलेत असा आरोप यादव यांनी केला. तसंच ओला, सुका आणि विषारी कचरा वेगवेगळा करण्याची कायद्यात तरतूद आहे, पण प्रत्यक्षात तसं होत नाही असंही यादव यांनी सांगितलं.
नरळे साहेबांना 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी PFची कागद असतील, हे असतील, बनावट कागदपत्र करून आणि नियमावलीप्रमाणे काम न करता या ठिकाणी बोगस पद्धतीने या ठिकाणी ठेकेदाराची बिलं या ठिकाणी काढलेली आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही दोषी आहेत, मग तुमचे ते अकाउंट असतील, मुख्याधिकारी असतील, तुमचं ते ठेकेदार असेल किंवा मुकादम असेल किंवा अन्य कोणी यामध्ये जे घटक साहेब आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी म्हणून आम्ही प्रभारी नरळे साहेबांना सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला तोंडी स्वरूपात सांगितलं की येत्या 8 दिवसामध्ये आम्ही जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल करू. जर त्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही त्यांना पूर्वसूचना या ठिकाणी दिलेली आहे, ते सुद्धा कामात कसराई करतात, मग त्यांच्यावर सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन तीव्र करू.
शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी घनकचरा व्यवस्थापनातून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी यादव यांनी केली. पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक पंडित काळे, धनाजी नरंदेकर, चंद्रकांत भाट उपस्थित होते.